नमस्कार मित्रांनो, अख्ख्या महाराष्ट्राला आणि संपूर्ण भारताला भुरळ घालणारा छत्रपती Sambhaji Maharaj यांचा हा चित्रपट लोकांना अक्षरशः भावूक करत आहे. थिएटरमध्ये लोक डोळ्यात अश्रू आणून बघत आहेत. लहान मुलंही हुमसून रडत आहेत. पण हा चित्रपट पाहिल्यानंतर लोकांना इतिहासाबद्दल अनेक प्रश्न पडत आहेत. त्यातीलच एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शिर्के बंधूंचं पुढं काय झालं? आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला या विश्वासघाताच्या आणि गद्दारीच्या इतिहासाची सविस्तर माहिती देणार आहोत. शिर्के बंधू आणि शिवराय यांचं नातं. शिवाजी महाराजांच्या 6 कन्यांपैकी राजकुमारी बाई यांचं लग्न गणोजी शिर्के यांच्याशी झालं होतं. तसेच महाराजांच्या सुनबाई येसुबाई या देखील शिर्के घराण्यातील होत्या. त्यामुळे मराठ्यांच्या इतिहासात शिर्के बंधूंची भूमिका कायम महत्वाची होती. पण नंतरच्या काळात शिर्के घराण्याने विश्वासघात केल्याचं दिसून येतं. संभाजी महाराजांविरोधातील कट. छत्रपती संभाजी महाराजांनी गादीवर येताच पिलाजीराव शिर्के आणि त्यांचे पुत्र गणोजी व कान्होजी यांनी त्यांना साथ दिली. पण काही काळानंतर कान्होजी शिर्के मोगलांना जाऊन मिळाले, तर गणोजी शिर्के संभाजी महाराजांच्या गोटात राहिले. परंतु सत्य काही वेगळंच होतं. इतिहास सांगतो की गणोजी आणि कान्होजी शिर्के दोघंही मोगलांसाठी काम करत होते आणि त्यांनी संभाजी महाराजांविरोधात कट रचला होता. संभाजी महाराजांची पकड आणि शिर्केंचा विश्वासघात. मित्रांनो, संभाजी महाराजांच्या पकडले जाण्यामागे आणि त्यांच्या हत्येमागे शिर्के बंधूंचा मोठा हात होता. गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांनी मोगल सरदार मुकर्रब खानाला अंबाघाटाचा मार्ग दाखवून दिला होता आणि संभाजी महाराजांना कैद करण्यास मदत केली. यामुळे Sambhaji Maharaj औरंगजेबाच्या तावडीत सापडले आणि त्यांची निर्घृण हत्या झाली. शिर्के बंधूंचं पुढचं आयुष्य. संभाजी महाराजांची हत्या झाल्यानंतर गणोजी आणि कान्होजी शिर्केंना मोगलांकडून 5000 मनसबदारी मिळाली. पुढील काही वर्ष हे दोघं मोगलांसाठीच काम करत राहिले. डिसेंबर 1697 मध्ये जुल्फिकार खानाने राजाराम महाराजांना जिंजीच्या किल्ल्यावर अडकवलं, तेव्हा गणोजी शिर्के मोगल सैन्यात होते. परंतु जेव्हा मराठ्यांनी मोगल साम्राज्यावर विजय मिळवला आणि शाहू महाराज गादीवर आले, तेव्हा हे शिर्के पुन्हा मराठ्यांच्या बाजूला आले आणि आपलं वतन परत मिळवण्यासाठी प्रयत्न करू लागले. शेवटचा विचार म्हणजे मित्रांनो, इतिहास हा सत्याचा आरसा असतो. गद्दारी करणाऱ्या शिर्के बंधूंनी आपल्या व्यक्तिगत स्वार्थासाठी मराठेशाहीला धोका दिला, पण शेवटी सत्य आणि पराक्रम जिंकतोच. मराठ्यांनी पुन्हा आपलं स्वातंत्र्य मिळवलं आणि महाराष्ट्राला अभिमान वाटावा असा इतिहास घडवला.